काढा चप्पल, एकच काढा हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नेमकं
आता जाणार कुठे आहे?
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद.
मारा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. नाही नाही, चालेल साहेब, आमच्या त्या कबड्डीला आलात नाही, एक नंबर कबड्डी, एक नंबर. दादा, दादा, हात धर दादा.
हो या मंगेश तो आहे.
तस्वीर फाडून टाकली. आता बाबासाहेब आंबेडकर हे आपले सर्वांचे दैवत आहे. अनुसूचित जाती जमाती तर आहेतच, पण सर्व भारतीयांचे ते दैवत आहे. आज भारताचं जे काय कॉन्स्टिट्यूशन आहे हे त्यांच्यामुळे आहे आणि या परमपूज्य व्यक्तीचा फोटो त्यांनी फाडून टाकला. आता या कारणास्तव आमचं आंदोलन आहे आणि या अ, जितेंद्र आव्हाडांचा आम्ही निषेध करतोय आणि त्यासाठी आज आम्ही पुन्हा एस पींना, एस पी अलिबाग यांच्याकडे आम्ही त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करावी अशी मागणी करतोय. कारण जे आता या मोदी सरकारमध्ये जे काय S C S T atrocity ॲक्टमध्ये जे काय अमेंडमेंट झालेत, बदल झालेत या सरकारमध्ये, त्या ह्याच्यामध्ये तस्वीर फाडणं हा सुद्धा गुन्हा आहे. कारण तस्वीर फाडलं की दैवताचं तस्वीर फाडलं आणि त्यासाठी ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन तीन टी प्रमाणे गुन्हा दाखल होतो. त्यासाठी एफ आय आर दाखल व्हावी यासाठी आम्ही निवेदन देणार आहोत आणि एफ आय आर होईल याच्यासाठी पाठपुरावा सुद्धा करणार आहोत.